घरामध्ये जर खूप झुरळ झाले असतील तर हा प्रयोग नक्की करून बघा, याने एका दिवसामध्ये झुरळ हे कमी होतात. तर चला बघूया कोणता उपाय आहे ते. तर इथे मी घेतलेले आहे बोरिक ॲसिड. बोरिक ॲसिड किंवा तुम्ही बोरिक पावडरसुद्धा घेऊ शकता, सेम असेल कदाचित दोन्ही पण. आणि फक्त 50 रुपयाला हा पॅक आहे छोटासा. तर खूप झुरळ झाले असतील ना, याने खरंच फरक पडतो. तर त्यानंतर एका वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे आणि थोडासा गुळाचा खडा घेतलेला आहे. तर चला आपण एका भांड्यामध्ये, जे भांडं तुम्ही वापरत नसाल त्यामध्ये ही बोरिक पावडर टाकून घ्यायची किंवा असं जुनं पुराणं काही म्हणजे डब्बा वगैरे असेल त्यामध्ये. आणि बोरिक पावडर टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ आणि दूध दोन्ही पण मिक्स करायचं आहे. याने खरंच उपयोग होतो. नक्की हा प्रयोग तुम्ही एकदा करून बघा आणि झुरळ खरंच कमी होतात. एका दिवसामध्ये बऱ्यापैकी कमी होतात, तर 8 दिवसामध्ये झुरळ पूर्णपणे निघून जातात. त्यानंतर गूळ हा फोडून टाकायचा आहे, म्हणजे बोरिक पावडरमध्ये एकदम मिक्स करायचा आहे. आणि ही पावडर जी आहे ती हाताने कालवायची नाही, तर ॲसिड आहे ते, म्हणजे काय त्रास वगैरे काही नाही, ॲलर्जीसुद्धा होऊ शकते त्यामुळे. तर गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे फोडून. त्यानंतर इथे मी एक पेन्सिल घेतलेली आहे, म्हणजे भांडं वगैरे मला वापरायचं नाही, कारण जे मी वापरत नाही असे प्रकारची मी एक पेन्सिल घेतलेली आहे. त्याने असं पीठ आपल्याला जे आहे ते कालवून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला घट्ट नाही मळायचं, तर एकदम पातळ पेस्ट बनवायची आहे फक्त. आणि ती जिथे झुरळ आहे त्या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे थोडी थोडी, जेणेकरून झुरळांना त्याची चव लागेल आणि ते खातील आणि लगेच. तर बघू शकता इथं पूर्णपणे मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं ना गव्हाचं पीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, थोडंच टाकायचं आहे. फक्त आपली पेस्ट जी आहे ती थोडीशी घट्टसर होईल, पेस्ट तयार होईल अशा प्रकारे. तर बघू शकता इथं जे ॲसिड आहे ते पूर्ण मिक्स होत नाही दुधामध्ये, कारण ते ॲसिड आहे आणि थोडंसं पीठ टाकल्यावर सगळं मिक्स होईल आणि नंतर मग आपल्याला ती पेस्ट झालेली आहे ती तयार. जिथे आपल्या झुरळ असतात किचनमध्ये वगैरे, कुठे किचन ट्रॉलीच्या खाली इकडे तिकडे जर असतील ना, तिथे ही पेस्ट थोडी थोडी प्रमाणामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता खूपच झुरळ असतील तर सहज दिसून जातात, म्हणजे मेलेले ते. तर इथं मी थोडंसं ना गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली जी पेस्ट आहे ते एकदम तयार झालेली आहे, कारण गुळामुळे गोड होतं आणि गव्हाच्या वासामुळे सुद्धा त्यांना म्हणजे झुरळांना ते आवडतं, त्यामुळे ते खातात. तर नक्की हा प्रयोग एकदा करून बघा तुम्ही, खरंच खूप फायदा होईल. तर बघू शकता आता मी ते किचनच्या साईडला, ट्रॉलीच्या साईडला थोडी थोडी थेंबा टाईप पेस्ट टाकून घेत आहे. आणि खूप झुरळं वगैरे झाले असतील ना, तर नक्की हा प्रयोग तुम्ही करून बघा, खरंच झुरळ हे कमी होतात. किचन ट्रॉलीच्या खाली इकडे तिकडे जर तुम्हाला वाटत असेल कुठे म्हणजे जिकडे झुरळ जास्त असतात त्या ठिकाणी ही पेस्ट थोडी थोड्या प्रमाणामध्ये असे डॉट डॉट टाईप टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.